एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय महाराष्ट्र राज्यामध्ये आपण पाहतोय शेतकऱ्यांवरती ओल्या दुष्काळाचं संकट आलेलं आहे. राज्यातल्या विविध भागामध्ये अतिवृष्टी किंवा ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये शेतकरी नेते, शेतकरी पुत्र आंदोलन करताना आपण पाहत आहोत. आता आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. आता यांनी सुद्धा सरकारला आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. सांगाल आपण, एकंदरीत राज्यामध्ये ओला दुष्काळ संकट आहे, सरकारने प्रति हेक्टरी साडेआठ हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर केले, ही शेतकऱ्यांना मदत पुरणारी नाहीये.
जय जिजाऊ. ही मदत म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसल्यावाणी आहे. कारण मला एक सांगा, सोयाबीनचं जर साधं उदाहरण जर घेतलं, दुसऱ्या पिकाचं जाऊ द्या, तर पेरणीच्या अगोदर आपल्याला मशागत करावं लागते. नांगरटीचे दोन हजार, रुटरचे दोन हजार, बॅग आहे दोन हजारला, दोन हजारचा खत आठ हजार रुपये झाले आणि पेरणीचे एक हजार, नऊ हजार रुपये आणि तीन वेळा जवळपास फवारणी करावं लागली, तीनच हजार धरा, नऊ आणि तीन बारा हजार रुपये एकरी खर्च झालेला आहे. घरचे जे माणसं बेजार होणार आहेत, तर निन्नी खुरपणी हे ते हे पूर्ण बाजूलाच राहिलं तर जवळपास पंधरा हजार रुपये एकरी खर्च येत आहे आणि सरकार देत आहे साडेतीन हजार रुपये. म्हणजे ही एवढी लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणजे शेतकऱ्याला हे एवढ्या तळाचं पाहतात की यांना शेतकऱ्याची काही देणं घेणं नाही असं सरकारचं याच्यातून दिसून येतं.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेब असं म्हणत आहेत कर्जमाफीच्या प्रश्नावरून की कशाचाही सोंग करता येतं पण पैशाचा सोंग करता येत नाही, मग शेतकऱ्याच्याच कर्जमाफीसाठी हा विषय का येतो?
बाबा तुम्ही एवढ्या बेकार माणसाचा माझ्यापुढे प्रश्न आणलाय. मला सांगतो, अहो याला पवार तुम्ही आडनाव कशामुळे द्यायले? त्या माणसानं स्वतः सांगितलेलं आहे की आमचं सरकार आल्या आल्या आम्ही शेतकऱ्याची पूर्ण सातबारा कोरी हे पूर्ण कर्ज आम्ही नील करूता. आणि तुम्ही ते जर म्हणले की जर सातबारा कोरा नाही जर केला तर पवाराची अवलाद होणार नाही. माझी तुमच्या माध्यमातून सर्व तुमच्या मीडिया बांधवांना विनंती राहील, जोपर्यंत शेतकऱ्याची सरसगट कर्जमाफी होत नाही, सातबारा कोरा होत नाही, तर याच्यासाठी पुन्हा ते इथे लावतात की अगोदरच्या काळामध्ये उद्धव ठाकरेची ज्यावेळेस कर्जमाफीचं सांगितलं होतं त्यावेळेस हे त्यांच्यावर हसायचे की उद्धव साहेब म्हणतात शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, जमिनीचा नाही, कर्जाचा सातबारा कोरा ज्या दिवशी झाला शेतकऱ्याचा पूर्ण शंभर टक्के कर्जमाफी झाली त्या दिवशीपासून या पवार आडनाव याला लावा. किंवा आता सध्या तरी माझ्या मतानं अजित किंवा आजा म्हणा हेच याच्यातून चांगलं राहील.
नक्कीच आपल्यासोबत अजून देखील सुद्धा काही शेतकरी आहेत. कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्टेटमेंट केलेलं आहे की आतापर्यंत ओला दुष्काळ लागू झाला नाही आणि ओला दुष्काळ लागू करताही येत नाही, परंतु राज्याला आपण ओल्या दुष्काळाच्या सवलती लागू करू. यावरून तुमचं काय उत्तर त्यांना?
आम्हाला या आजच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याची अतिशय विदारक परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी जे स्टेटमेंट केलं की अशा परिस्थितीत ओला दुष्काळ करता येत नाही, मला आपल्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री साहेबाला हेच विचारायचे की आपण एका मुलाखतीमध्ये सांगितले की शेतकऱ्याची कर्जमाफी कोण्या परिस्थितीमध्ये करता येईल. आपणच आपल्या तोंडातून सांगितले की जर या आमच्या पंचवार्षिक योजनेमध्ये आजच आम्ही कर्जमाफी केली आणि यापेक्षा ही भयानक परिस्थिती जर पुढं कधी भविष्यात शेतकऱ्यावर आली तर त्यावेळेस आमच्या हातचं काही राहणार नाही. मा आणि त्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्र्याच्या या स्टेटमेंटच्या नंतर हे इत आसमानी संकट शेतकऱ्यावर कोसळले. एका अर्थानं या शेत सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या यांनी दिलेल्या शापामुळं हे संकट ओढवलं की काय असं आम्हाला शेतकऱ्याला वाटतंय आणि या शाप देणाऱ्या या माणसामुळं शेतकऱ्यावर हे आसमानी संकट कोसळलंय. आणि आता इतकं मोठं संकट कोसळल्याच्या नंतर जर शेतकऱ्याचा सातबारा किंवा कर्जमाफी त्यांना करता येत नाही, आम्ही आणखी योग्य वेळीची वाट पाहतो असं जर मुख्यमंत्री साहेब म्हणत असतील तर हे त्यांचं स्टेटमेंट अजिबात चुकीचं आहे आणि शेतकऱ्यांना यापेक्षा जास्तीचा त्रास कधी होणार आहे, याच्यापेक्षा जास्तीचा काय त्रास झाला म्हणजे तुम्हाला त्रास झाला असं वाटेल असा मला आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबाला विचारायचं आहे. आणि हीच ते योग्य वेळ आहे. शेतकरी यापेक्षा जास्ती संकटात आधीही कधी नव्हता आणि पुढेही भविष्यात एवढं संकट शेतकऱ्यावर येईल की नाही असे आम्हाला वाटते. म्हणून शेतकऱ्याचा एकतर ओला दुष्काळ पण जाहीर केला पाहिजे आणि शेतकऱ्यावर असलेल्या सगळ्या ज्या सवलती, मग मुलाच्या फीसची सवलत असेल, कर्जमाफीची सवलत असेल, आमच्या साध वायदा वगैरे हे जे काही माफी असतात त्या सगळ्या ओला दुष्काळ जाहीर केल्याशिवाय मिळत नाहीत.
आता तुम्ही तर म्हणताय ओला दुष्काळ लागू केला पाहिजे, पण मुख्यमंत्री म्हणत आहे की विहीर भरली, विहिरीच्यावरून पाणी जरी गेलं तरी ओला दुष्काळ लागू करता येत नाही.
हे तुमचे जर तुमचे काही निकष कुठले इंग्रजाच्या काळातले लावले असतील तर हे सगळे निकष या संकटाच्या प्रसंगी दूर करा आणि शेतकऱ्याकडे एक सहानुभूतीच्या नजरेनं पाहून आपण ताबडतोब ओला दुष्काळ जाहीर करा. आपण विरोधी पक्षामध्ये असताना काय बोलत होते आणि आज आपण इतकं मोठं संकट आल्याच्या नंतर सुद्धा जर शेतकऱ्याच्या बाबतीत आपली जर तरचीच भूमिका नेहमी राहत असेल तर हे अतिशय दुर्दैवी आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला शोभणारी गोष्ट नाही. म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री साहेबाला पुन्हा एकदा सांगायचं आहे की यापेक्षा वाईट परिस्थिती शेतकऱ्याची कधीच असू शकत नाही. म्हणून हीच ती योग्य वेळ आहे कर्जमाफी करण्याची, हीच ती योग्य वेळ आहे की ओला दुष्काळ जाहीर करायची.
बरं, आता आपल्यासोबत अजून काही शासकीय कर्मचारी आहेत.
ॲडव्होकेट अग्रवाल.
सॉरी, आपल्यासोबत वकील साहेब आहेत. सर, एकंदरीत काय सांगाल, सरकारने साडेआठ हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर केली. पंजाब राज्यामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये, पण महाराष्ट्राचा जी डी पी एक नंबरला आहे, पंजाब राज्याचा आठ नंबरला आहे. जी डी पी आणि उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातलं असून देखील महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना असं डावललं का जाते?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपण विरोधी पक्षामध्ये असताना जी भूमिका घेत होता आणि आज सत्तेमध्ये असल्यानंतर त्याच्या एकदम विरोधी भूमिका घेता, हे कुठेही जे तर हे राजकारण शेतकऱ्यासोबत तरी त्यांनी करू नये. आणि उत्पादन खर्च एकरी जवळपास सोयाबीनसाठी छोट्या पिकालासुद्धा जे तर पंधरा हजार रुपये असताना
बावीस हजाराचं कमी एक रुपये.
पंधरा ते वीस हजार रुपये जवळपास जे जर उत्पादन खर्च येत असताना तीन हजार रुपये एकरीची जी मदत त्यांनी जाहीर करण्याचं योजलेलं आहे, ते खरं पाहिलं तर जो शेतकरी आज हवालदिल झालेला आहे त्याला त्याच्या तोंडाला पानं पुसण्याची गोष्ट आहे. मानसिकदृष्ट्या खचलेल्या शेतकऱ्याला तुम्ही जर अशी तोटकी मदत, तर मला मुख्यमंत्र्यांना असं निवेदन करायचं आहे की तुम्ही मदत का देतायत, त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. आ आपत्ती व्यवस्थापन निधी जो आपल्याकडं संकलित केलेला असतो त्याच्यामधून त्याची जे तो निधी देता येतो आणि भरपाई देता येते, आणि ती शेतकऱ्यांना भरपाई हवी, मदत नको. मदत म्हणजे ती भीक दिल्यासारखं होईल. यांचं आज मागच्या पंचवीस वर्षामध्ये एवढा पाऊस कधीच झाला नाही. एवढा पाऊस झालेला असतानासुद्धा त्यांना जर ओला दुष्काळ जाहीर करता येत नसेल तर हे एकदम चुकीचं आहे आणि ते खोटेपणाचं आहे. त्यांचे कोणतेही निकष असले तरी त्या निकषाच्या बाहेर जाऊन पर्जन्यवृष्टी झालेली आहे आणि एवढा पाऊस मागच्या पंचवीस वर्षामध्ये कधी झालेला नसताना आज जर ओला दुष्काळ त्यांना जाहीर करता येत नसेल आणि खोटेपणानं ते म्हणत असतील की निकषामध्ये बसत नाही, तर ते एकदम चुकीचं आहे. आणि शेतकऱ्याचं जर समजा आज पिकाचं जे नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई म्हणून जवळपास हेक्टरी पन्नास हजार म्हणजे काहीच नाही. जे जो निधी ज्यांचा जी डी पी आठ दहाचा आहे त्यांनीसुद्धा जे तर पन्नास हजार रुपये हेक्टरी जाहीर केलेले असताना तर त्याच्या पुढे जाऊन जवळपास आपलं सुजलाम सुफलाम हे राज्य असतानासुद्धा जे तर आपण पन्नास हजारसुद्धा देऊ शकत नाही, म्हणजे ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि असं जर धोरण सरकारनं ठेवलं तर याच्यामध्ये आज जो हवालदिल झालेला शेतकरी आहे तो जगू शकणार नाही आणि त्याच्याकडं आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. पण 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 आम्ही सर्व पक्षाचे प्रतिनिधी एकत्रित होऊन शेतकऱ्याला असं वाऱ्यावर सोडू देणार नाही आणि त्यांच्यासाठी जे तर भक्कमपणे लढा देऊ, रस्ता जाम करू, रस्ता रोको करू, वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करून शेतकऱ्यांना जोपर्यंत हेक्टरी पन्नास हजार कमीत कमी पन्नास हजारपेक्षा जास्त द्यायला पाहिजे, पण निदान हेक्टरी पन्नास हजार रुपये जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा कायम राहील.
नक्कीच अजून
आणि त्याच्यासाठी योग्य ती जे तर वेळोवेळी जे प्रतिनिधी सर्व पक्षाचे मिळून एकत्र येऊन जे ठरवतील त्या प्रकारे जे तर तीव्र आंदोलन.